फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एका गावामध्ये एक मुलगा राहत होता. तो खूप बेवडा होता. दिवस रात्र फक्त फुकटची दारू प्यायची आणि पिऊन कुठेतरी पडायचा, हेच त्याचा दिनक्रम. सगळे घरातले, गावातले लोक त्याला वैतागले होते. त्याला पण त्याची चूक समजली आणि त्याने निश्चय केला की आजपासून दारू बंद. मनाशी निश्चय करून तो पुढे जाऊ लागला. तेवढ्यात त्याला त्याचा मित्र भेटला आणि मित्र बोलला, "चल भावा, दारू पिऊ." तर हा बोलला की, "बाबा रे, मी आजपासून दारू सोडले, त्यामुळे मी काय येऊ शकत नाही." आश्चर्यचकित झालेला मित्र बोलला, "अरे देवा, मी एवढा मोठा खंबा आणलाय, तो काय मी एकटाच संपवू?" मग बेवड्याने खूप विचार केला आणि बोलला, "बाबा चल, आपण दोघं मिळून खंबा संपवू. मी उद्यापासून दारू सोडेन." या गोष्टीतून तुम्ही काय शिकलात बरं? कमेंटमध्ये नक्की सांगा.